Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि हो, रिक्वेस्ट आहे फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ना, तर एंड न करता, स्किप न करता असाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू पुढे पाहत राहा. आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक करा, शेअर पण करायला विसरू नका. तर आपण आपली रेसिपी आता स्टार्ट करूया. तर तुम्ही इथं पाहत असाल की इथं मी काही जिन्नस घेतलेले आहे. तर ते कशासाठी? तुम्ही जसं-जसे व्हिडिओ पाहताल ना, तर तसं-तसं तुम्हाला तुमच्या लक्षात येईल मी ते आज मी काय बनवणार आहे. तर इथं घेतलेले आहे 2 कांदे घेतलेले आहे आणि त्याला चिरून घेतल्याच्या नंतर 2 टोमॅटो घेतलेले आहे. स्वच्छ धुतल्याच्या नंतर त्याला आपण गोल राउंड शेपमध्ये चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. त्याला पण मी त्याची साल काढून घेतल्याच्या नंतर असे मोठे-मोठे पीस ठेवलेले आहे आणि थोडीशी म्हणजे 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि इथं थोडीशी मी घेतलेली आहे लाल मसूरची डाळ घेतलेली आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. कारण जी आपली रेसिपी आहे तर त्यासाठी आपली टेस्ट वाढवण्यासाठी थोडी डाळीचं इथं अ, डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही आतापर्यंत ओळखलंच असेल की इथं मी कोणती डिश आज बनवणार आहे. तर इथं मी बनवत आहे आज सांगू का? नाही, नाही. चला पुढं तर चला. तुम्हाला कळेलच मी कोणती रेसिपी बनवत आहे ते. आणि तुम्ही तर पाहत असाल की गॅसचा फ्लेम चालू केल्याच्यानंतर एक कडे सॉरी कुकर ठेवलेला आहे. थोडंसं तेल जे आहे ना, छोटी वाटी घेतलेली आहे, अर्धी वाटी आणि ते टाकल्याच्या नंतर थोडंसं तेल तापल्याच्या नंतर 1 टेबलस्पून इथं घेतलेला आहे जिरा. आणि जिरा जे आहे ना, तेलामध्ये चांगलं तडकल्याच्या नंतर इथं मी थोडेसे जे आहे तर कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल ना, तर तुम्ही ह्याच्यामध्ये तमालपत्र पण ॲड करू शकता. पण कसं असतं की जे कढीपत्त्याचा एकदम हे स्मेल असतो ना, खूप छान येतो. ज्यावेळेस तेलामध्ये तो परातला जातो ना, त्यावेळेस खूप सुगंध असा येतो आणि मसाल्या भातामध्ये ना <laughs> बोलूनच टाकलं का नाही. मसाला भातामध्ये किंवा तुम्ही खिचडी भात म्हणला तरी काहीच हरकत नाही बघा. त्याच्यामध्ये खूप छान लागतो. त्यासाठी इथं मी घेतलेला आहे कढीपत्ता.
आणि कढीपत्ता टाकल्याच्या नंतर इथे मी 2 कांदे जे चिरून घेतले होते. असं काही नाही की बरं का कांदा बारीकच चिरला पाहिजे किंवा मोठाच पाहिजे असं काही नाहीये. आम्ही इथे घेतलेला आहे जसा मी फटाफट बनेल असं, कारण थोडीशी तब्येत जरा माझी वर-खाली झाली होती. त्याच्यामुळं मी इथं फटाफट म्हणजे जास्त काही झंझट ठेवलेलं नाही. आणि कसं असतं की फास्टमध्ये जी रेसिपी बनते, इन्स्टंट जी रेसिपी बनते ना, तर सगळ्यांनाच माहिती आहे की बायका खिचडी भात बनवायला एकदम एक्सपर्ट आहे म्हणून. तर म्हणलं चला आज मस्त असं एक खिचडी भातच बनवून टाकूया. इकडं तुम्ही पाहत असाल की जे कांदा आहे लाईट गोल्डन ब्राउन असं झाल्याच्यानंतर मी माझं कसं आहे, जोपर्यंत जे कांदा आहे ना चांगल्या तेलामध्ये परतत नाही ना तोपर्यंत मी अजिबात लगेच बाकीचे काही मसाले वगैरे टोमॅटो वगैरे टाकत नाही बरं का. तिथं तुम्ही पाहता असाल की आपला कांदा जी आहे लाईट गोल्डन झाल्याच्यानंतर ज्या हिरव्या मिरच्या होत्या त्या पण तुम्ही कशाप्रकारे भाजल्या गेल्या, त्या म्हणजे तेलामध्ये परतल्या गेल्या, ते तुम्ही पाहिलंच असेल. आणि कसं असते की जे कांद्याचा म्हणा, हिरव्या मिरचीचा म्हणा, जे अ, कच्चापणा असतो ना ते निघाला पाहिजे. म्हणजे त्याला चांगल्या परतल्या गेल्या पाहिजे. नंतर इथे मी टोमॅटो जे आहे ना त्याला पण मी तशाच प्रकारे एकदम त्याला परतून घेणार आहे जोपर्यंत तो पूर्ण मेल्ट होत नाही तोपर्यंत. आणि कसं आहे ना, रोज व्हिडिओ बनवून, बनवून, बनवून खरंच खरंच कंटाळा येतो बरं का. पण काय म्हणतात ना, जोपर्यंत आपण मेहनत करत नाही, तोपर्यंत आपल्याला फळ भेटत नाही. तर आता माझ्या सध्या त्याला खूप मेहनत चालू आहे. काय सांगूच शकत नाही, कारण घरातले भरपूर कामं, बाहेरचे पण ऑर्डरला मला जावं लागतं आणि हे तर पण YouTubeसाठी तर मला खूपच मेहनत घ्यावी लागते. पण आता इलाज नाही त्याला. तर मेहनत तर काय केल्याशिवाय फळ तर भेटणार नाही ना. चला तर मग जाऊ द्या. इथं तुम्ही पाहत असाल की आपला जे कांदा आहे इथं परतल्याच्या नंतर टोमॅटो पण चांगला परतून घेतलेला आहे. थोडंसं 1 ते 1.5 टेबल स्पून इथं मी घेतलेला आहे लसणाची पेस्ट, 1 टेबलस्पून घेतलेला आहे आल्याची पेस्ट आणि नंतर मग मसाले तर तुम्हाला माहितीच आहे की मी कोणते वापरते. आणि जे मसाले आहे ना बेसिक मसाले, आपले घरचे मसाले, थोडासा होममेड मसाला ॲड केलेला आहे. कारण आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे ना, मग त्यासाठी जे मसाले आहे ना थोडासा आपला होममेड मसाला ते थोडासा घेतलेला आहे. 1 टेबलस्पून घेतलेला आहे चिकन मसाला, 1 टेबलस्पून घेतलेला आहे मटण मसाला, थोडीशी हळद म्हणजे एक छोटासा चमचा घेतलेला आहे. आणि नंतर 2 मिनिटं मी काय केले, की पूर्ण मसाला जे आहे ना, तो चांगल्यापैकी गॅसचा फ्लेम कमी करून व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे. कारण भांड्याला चिकटण्याची शक्यता असते, त्यासाठी गॅसचा फ्लेम आपल्याला कमी करायचा आहे. तिथे मी बटाटे जे घालून परत जे आहे ना, ते व्यवस्थित मी पूर्ण मसाला परतून घेतलेला आहे. आणि नंतर जे शेंगदाणे होते ना, ते पण त्याच्यामध्ये टाकून दिले आणि मसुरीची डाळ होती ना, त्याला स्वच्छ पाण्याने धुतल्याच्या नंतर ते पण मसाल्यामध्ये टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आणखीन मी जे आहे ना, मसाले असेच परतून घेणार आहे. कारण चांगल्यापैकी जोपर्यंत तेल सुटत नाही, तोपर्यंत मी मसाले असेच भाजत राहणार आहे.
की जोपर्यंत आपण मसाले भाजत नाही, तोपर्यंत आपल्या भाताला किंवा भाजीला टेस्ट येत नाही. तुम्ही इकडे पाहत असाल की जे मसाले भाजल्याच्या नंतर जे मी स्पेशली ना आज इंद्रायणी तांदळाचा भात बनवते. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती की इंद्रायणी तांदळाला टेस्ट किती असते त्यासाठी म्हणलं. आणि खरं मला पण आहे ना लांब तांदळापेक्षा आहे ना इंद्रायणी तांदळाचा मसाले भात खूप आवडतो. आणि कसं आहे ना, की तुम्ही शक्यतो आहे ना गरम-गरमच खा. खूप छान लागतं बघा. आणि नंतर जे पण आपले तांदूळ आहे ना, तर ते तांदूळ आहे ना आपल्याला आपल्या मसाल्यांमध्ये 2-2 मिनिटं म्हणलं तरी काही हरकत नाही बरं का. चांगल्यापैकी परतून घ्यायचे कारण टेस्ट आणखीन वाढते भाताची. आणि त्यासाठी मी जे भात आहे ना, ते पण आपल्या मसाल्यामध्ये परतून घेतल्याच्या नंतर मला हवं आहे तेवढं पाणी म्हणजे बघा जवळपास अर्धा किलोच्या खाली हे तांदूळ आहे. 1 ते 1.5 ग्लास म्हणलं तरी काही हरकत नाही. म्हणजे पावशेरचा 1 ग्लास असतो आणि थोडासा आणखी घेतला होता. आणि त्याला पाणी मी किती टाकलेलं आहे का माहिती? कारण काय होतं माहिती आहे का, इंद्रायणी तांदूळ असा आहे की त्याला पाणी तुम्ही कमी टाका किंवा जास्त टाका, त्या त्या भाताचा ना चिखलच होतो. त्यासाठी म्हणजे भात आहे ना एक गाळ तयार होतो त्याचा. आणि कसं असतं की भात हा सुट्टा होत नाही. त्यासाठी तुम्ही पाणी कितीही क्वांटिटी कमी जास्त करा, तेवढाच होणार. तो पाणी मी जवळपास घेतलेलं आहे 1.5 ते 1.75 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्यानंतर पूर्ण मिश्रण आहे ते एकसारखे केल्याच्यानंतर मी कुकरची झाकण लावल्याच्या नंतर 2 शिट्टीमध्ये आपला भात रेडी झालेला आहे. फायनली माझी जी मसाले भात, खिचडी भात जी आहे ना, ते बनवून तयार झालेला आहे. तर ही व्हिडिओ जी आहे ना, इथंच एंड करते. तर ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. आणि हो, पुढच्या रेसिपीसाठी नक्की भेटूया. आणि हो, जे व्हिडिओ आवडला असेल ते व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा. Bye, take care.